नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो आपला Study Centre चॅनलवर. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपला हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत यवतमाळ पोलीस दलामध्ये जी भरती निघाली आहे दोन हजार एकोणीसमध्ये, तर मित्रांनो त्या संदर्भामध्ये आज आपला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो चला सुरू करूया आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो या भरतीमध्ये एकूण तीनशे एकावन्न जागा राहतील. तर मित्रांनो बघा पदाचं नाव, तर मित्रांनो पदाचं नाव होमगार्ड राहील. तर मित्रांनो बघा या भरतीमध्ये कोणकोणत्या पथक कार्यासाठी किती किती पदसंख्या आहे ते बघा. तर मित्रांनो बघा या पुसदसाठी, तर मित्रांनो त्याच्यामध्ये पुरुषांसाठी चौसष्ट जागा, महिलांसाठी चौदा जागा. तर मित्रांनो बघा पंधरवडासाठी, तर मित्रांनो त्याच्यामध्ये पुरुषांसाठी तेहतीस जागा, महिलांसाठी सात जागा. तर मित्रांनो बघा दरवाहासाठी, तर मित्रांनो त्याच्यामध्ये पुरुषांसाठी सत्तेचाळीस जागा, तर मित्रांनो महिलांसाठी तेहतीस जागा. तर मित्रांनो बघा वणीसाठी, तर मित्रांनो त्याच्यामध्ये पुरुषांसाठी एकतीस जागा, तर मित्रांनो महिलांसाठी सव्वीस जागा. तर मित्रांनो बघा यवतमाळसाठी, तर मित्रांनो पुरुषांसाठी एकतीस जागा, तर मित्रांनो महिलांसाठी पासष्ट जागा. तर मित्रांनो अशा एकूण पुरुषांसाठी दोनशे सहा जागा राहतील, तर मित्रांनो महिलांसाठी एकशे पंचेचाळीस जागा राहतील. तर मित्रांनो बघा या भरतीसाठी नोंदणी पात्रता, तर मित्रांनो अर्ज किमान दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो बघा शारीरिक पात्रता, तर मित्रांनो अर्जाचं वय वीस ते पन्नास वर्ष या दरम्यान असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो बघूया उंची, तर मित्रांनो पुरुषांसाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर, तर मित्रांनो महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर उंची असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो बघूया छातीमध्ये, तर मित्रांनो पुरुषांसाठी न फुगता शहात्तर सेंटीमीटर, तर मित्रांनो फुगून एक्क्याऐंशी सेंटीमीटर होणे गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा धावण्यामध्ये, तर मित्रांनो पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे, तर मित्रांनो महिलांसाठी आठशे मीटर धावणे आहे. तर मित्रांनो बघा गोळाफेकमध्ये, तर मित्रांनो पुरुषांसाठी सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रामचा गोळा राहील, तर मित्रांनो महिलांसाठी चार किलोग्रामचा गोळा राहील. तर मित्रांनो या भरतीमध्ये काही आवश्यक कागदपत्र राहतील ते बघूया. तर मित्रांनो त्याच्यामध्ये रहिवासी पुराव्यासाठी आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र किंवा शिधापत्रिका यापैकी एक पुरावा असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो त्यासोबत दहावीचे बोर्डचे प्रमाणपत्रसुद्धा असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो जर तुम्ही तांत्रिक अर्थ दहन करत असल्यास त्याच्यामध्ये प्रमाणपत्र, I T I, खेळाडू, माजी सैनिक, एन सी सीमध्ये बी आणि सी प्रमाणपत्र, नागरी संरक्षण सेवेत किंवा H M V transport licence यापैकी एक प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो बघूया या भरतीमध्ये नोंदणी पात्राचे गुण बघूया. तर मित्रांनो त्याच्यामध्ये पहिली अट I T I प्रमाणपत्र, दुसरी अट खेळाडूमध्ये अर्जदार किमान जिल्हास्तरीय स्पर्धेत भाग घेतला असावा, तिसरी अट माजी सैनिक, चौथी अट एन सी सी बी प्रमाणपत्र, पाचवी अट एन सी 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 प्रमाणपत्र, सहावी अट नागरी संरक्षण संस्थेत परंतु स्थानिक ठिकाणी तीन प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, तर मित्रांनो सातवी अट जड वाहन चालक परवाना. या सात अटीपैकी जर तुम्ही एक अट पूर्ण करीत असाल तर दोन गुण दिले जातील, दोन अटी पूर्ण करीत असाल तर तीन गुण दिले जातील, तीन अटी पूर्ण करीत असाल तर चार गुण दिले जातील, चार अटी पूर्ण करीत असाल तर पाच गुण दिले जातील, पाच अटी पूर्ण करीत असाल तर सात गुण दिले जातील, सहा अटी पूर्ण करीत असाल तर आठ गुण दिले जातील. तर मित्रांनो तुम्ही सातही अटी जर पूर्ण करीत असाल तर तुम्हाला दहा गुण दिले जातील.
तर मित्रांनो, नोकरीचे ठिकाण यवतमाळ राहील. तर मित्रांनो, या भरतीसाठी नोंदणी करण्याचे ठिकाण बघा. तर मित्रांनो, नोंदणी करण्याचे ठिकाण राहील पोलीस कवायत मैदान, पळसवाडी, यवतमाळ. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही चौदा मार्च दोन हजार एकोणीसला भेट देऊन या भरतीसाठी तुम्ही नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज व या भरती संदर्भामध्ये सविस्तर माहिती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं या व्हिडिओमध्ये ते कमेंट्सवर टाकून पाठवा.